तर मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तीन जालन्याचा एस आर पी एफचा कट ऑफ लागलेला आहे. आताच ही लिस्ट आपल्याकडे आली आणि मी ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर पहा सविस्तर, सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची भरती आहे आणि लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांचा मैदानी कट ऑफ इथं लागलेला आहे. हा कट ऑफ पहा लागला किती, तर हे सर्वसाधारण इथं कॉलम असतो, त्यामध्ये कॅटेगरी दिली जाते. सर्वप्रथम इथं अनुसूचित जाती म्हणजे एस सी कॅटेगरी, ठीक आहे. तर पहा अनुसूचित जातीचा कट ऑफ सर्वसाधारण हा एक्क्याण्णव लागलेला आहे दिसते. नंतर अनुसूचित जमातीसुद्धा सर्वसाधारण एक्क्याण्णवच लागलेला आहे. व्ही ज अ हा कट ऑफ त्र्याण्णव लागलेला आहे आणि भ ज हा लागलेला आहे त्र्याण्णव, भ ज क लागलेला आहे त्र्याण्णव, भ ज ड लागलेला आहे त्र्याण्णव, विमा प्र लागलेला आहे एकोणनव्वद, हा थोडा कमी लागला. आणि इतर मागासवर्गीयातच नॉर्मली ओ बी सी एक्क्याण्णवच लागलेला आहे म्हणजे नव्वद plus. S C B C त्र्याण्णव, ई डब्ल्यू एस सर्वात कमी लागलेला आहे. शक्यतो आता एवढ्यात म्हणजे जास्तीत जास्त ई डब्ल्यू एसचा कट ऑफ कमीच येऊन राहिला. आणि खुलाचा कट ऑफ आहे पंच्याण्णवचा, एस आर पी एफचा एस आर पी एफचा खुला कट ऑफ लागलेला आहे पंच्याण्णव मार्काचा, ठीक आहे. नंतर समोर पहा खेळाडू. आता खेळाडूचा सर्व सा सर्वप्रथम खेळाडूचा स्पोर्टमध्ये म्हणजेच अनुसूचित जातीचा अनुसूचित जातीचा स्पोर्टचा कट ऑफ लागलेला आहे त्रेसष्ट, स्पोर्टचा अनुसूचित जमातीचा लागलेला आहे ब्याऐंशी, बाकीच्या जागा नव्हत्या. नंतर पहा स्पोर्टचा इतर मागासवर्गीय म्हणजे ओ बी सीचा कट ऑफ लागला आहे त्रेसष्ट, एस सी बी सी लागलेला आहे शहाऐंशी, ई डब्ल्यू एस लागलेला आहे पन्नास, भरपूर कमी लागला. आणि स्पोर्टचा खुल्यामध्ये कट ऑफ लागलेला आहे त्र्याण्णव, भरपूर लागलेला. नंतर आहे आपला प्रकल्पग्रस्त. प्रकल्पग्रस्तमध्ये प्रकल्पग्रस्तमध्ये अनुसूचित जातीचा जर विचार केला तर अनुसूचित जातीचा लागलेला आहे पंच्याऐंशी, अनुसूचित जमाती चौऱ्याऐंशी आणि प्रकल्पग्रस्तचा ओ बी सी एक्क्याण्णव कट ऑफ लागला, भरपूर लागला इथं. एस सी बी सीचा त्र्याण्णव लागला प्रकल्पग्रस्तचा आणि ई डब्ल्यू एसचा प्रकल्पग्रस्त त्र्याऐंशी आणि प्रकल्पग्रस्तमध्ये ओपन पंच्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. नंतर आहे भूकंपग्रस्त. भूकंपग्रस्तचं एस सी अनुसूचित जाती सदुसष्ट कट ऑफ लागलेलं आहे इथं. नंतर बाकीच्या जागा नव्हत्या. ओ बी सीचा भूकंपग्रस्त चौसष्ट, एस सी बी सीचा भूकंपग्रस्त एक्क्याण्णव, ई डब्ल्यू एसचा भूकंपग्रस्त चौऱ्याहत्तर आणि खुल्यामध्ये भूकंपग्रस्त आहे पंच्याण्णव. ठीक आहे. माजी सैनिकांचा कट ऑफ इथं भरपूर कमी लागलेला आहे छप्पन मार्काचा, अनुसूचित जातीचा छप्पन, भजकचा लागलेला आहे अडुसष्ट, भजडचा लागलेला आहे शहात्तर, विमाप्र अठ्याहत्तर, ओ बी सीचा अठ्ठावन्न कट ऑफ लागलेला आहे इतर मागासवर्गीयांचा आणि एस सी बी सीचा सहासष्ट आणि खुल्यामध्ये माजी सैनिक इकडे शहाऐंशी मार्कावर लागलेला आहे. ओके. नंतर आहे अंशकालीन. अंशकालीन जागा नव्हत्या, फक्त पोलीस पाल्याचा कट ऑफ आहे. आता तर पोलीस पाल्याचा अनुसूचित जातीची जागा होत्या चौपन्न कट ऑफ लागलेला आहे फक्त अनुसूचित जातीच्या जातीचा लागला आहे चौपन्न कट ऑफ. ठीक आहे. नंतर अनुसूचित जातीमध्येच जर विचार करतो तर पोलीस पाल्याचा जो ई डब्ल्यू एस कट off आहे पोलीस पाल्याचा तो लागलेला आहे पंचावन्न आणि खुल्याचा साठ. नंतर गृहरक्षक दल हा अनुसूचित जातीचा कट ऑफ लागलेला आहे पंच्याहत्तर. गृहरक्षक दलामध्ये अनुसूचित सॉरी जातीचा आहे तो म्हणजे एस सीचा पंच्याहत्तर, अनुसूचित जमातीचा आहे अडुसष्ट. गृहरक्षक दलात बाकी जागा नव्हत्या, इकडे इतर मागासवर्गीयांचा अठ्ठावन्न कट ऑफ लागलेला आहे, ए सी बी सीचा अठ्याहत्तर, ई डब्ल्यू एस पंच्याऐंशी आणि खुल्यामध्ये त्र्याण्णव म्हणजे भरपूर कट ऑफ लागला गृहरक्षक दलाचा. ठीक आहे. आणि अनाथमध्ये फक्त भजडाच्या जागा असेल म्हणून तिथं फक्त एकच कट ऑफ लागलेला आहे अनाथ आणि भजडमध्ये एकोणसत्तर कट ऑफ आहे. ठीक आहे. इथे दिसत आहे तुम्हाला एकोणसत्तर. ठीक आहे. आता पहा ह्या कटऑफवरून आपल्याला हेच लक्षात येते की म्हणजे हा सर्वसाधारण कट ऑफ हा जो असते स्टार्टिंगचा हा महत्त्व आहे, सर्वसाधारण महत्त्वाचा असते. म्हणजे एक्क्याण्णव एक्क्याण्णव त्र्याण्णव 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 एक्क्याण्णव त्र्याण्णव आणि खुला पंच्याऐंशी, फक्त ई डब्ल्यू एसचाच कट ऑफ हा त्र्याऐंशीवर आलेला आहे सर्वसाधारणमध्ये, म्हणजे भरपूर कमी झाला. ठीक आहे. आणि इतर जिल्ह्यांचा सुद्धा याच हिशोबाने जर कट ऑफ विचार केला तर हाच कट ऑफ लागेल. आणखी महत्त्वाचं म्हणजे आता पेपरसाठी मित्रांनो आपल्याकडे हजार प्रश्नांची जी केची नोट्स काढलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना हजार प्रश्नांची ही पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी आपल्या शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा नाही आहे, फक्त दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे. दीडशे रुपयाचा फोनपे नंबर आहे हा आणि हाच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, हाच फोनपे आहे आणि हाच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. ठीक आहे. पुन्हा नंबर लिहितो मी एकदा, शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव हा नंबर आहे. हा नंबर व्हॉट्सअपसुद्धा आहे आणि फोनपेसुद्धा आहे. याच्यावर तुम्हाला दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. लगेच तुम्हाला ज्या नंबरवरून स्क्रीनशॉट येईल त्याच नंबरवर लगेच हजार प्रश्नाची पी डी एफ पाठवले जाईल. येणाऱ्या पोलीस भरती पेपरसाठी भरपूर विद्यार्थ्यांना शुभेच्छा माझ्याकडून. असेच नवीन व्हिडिओ पा पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.